आज पक्षाचं आमचं जिल्ह्याचं अधिवेशन आहे, त्या जिल्ह्याच्या अधिवेशनासाठी आलो. पण सर्वात आधी इथं स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी आम्ही आलो. राज्यामध्ये सगळीकडेच आमच्या जिल्हानिहाय पक्षाचे अधिवेशन सुरू आहेत. राज्याचे सगळेच नेते, आमचे देवेंद्रजी, बावनकुळे साहेब, सगळेच नेते वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये संघटनात्मक आणि आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने तयारी म्हणून या अधिवेशनाला सगळेजण आता वेगवेगळ्या जिल्ह्यात प्रवास करतायत. मी आज सातारा जिल्ह्याच्या आमच्या या अधिवेशनासाठी आलो आहे आणि एक आगामी निवडणुकीची तयारी म्हणून आम्ही याच्याकडे पाहतोय.
साहेब, सातारा जिल्हा हा तसा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला, पण हळूहळू भाजप इथं वेग घेत आहे. नेमकं काय मार्गदर्शन?
आता हा महायुतीचा बालेकिल्ला झाला आहे, तुम्ही लक्षात घ्या. आता आजही जर सातारा जिल्ह्यातले पाहिले तर 8 पैकी 6 ह्या महायुतीच्या आज आमचे आमदार आहेत, 2 आहेत ते आता तुम्हाला 100% स्ट्राईक रेट आम्ही देऊ. या निवडणुकीला तुम्हाला 8च्या 8 निवडून आलेले दिसतील.
अण्णा महत्त्वाचं.